गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात पूरग्रस्त नागरिकांच्या घरामध्ये पुराचं पाणी गेलंय. शासनाकडून पूरग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यासह इचलकरंजी शहरात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे अनेक नद्यांना महापूर आला. इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीला सुद्धा महापूर आला. नदीचं पाणी नागरी वस्तीमध्ये शिरलंय, त्यामुळे अनेक कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. पुराचं पाणी नागरी वस्तीमध्ये शिरल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसलंय. तसेच प्रापंचिक साहित्याचं देखील नुकसान झालंय. त्याचबरोबर शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याचा योग्य तो पंचनामा करून पूरग्रस्त नागरिकांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. तसेच पूरग्रस्त नागरिकांची शासनाकडून योग्य ती काळजी घेतली जात आहे याचं देखील कौतुक करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, प्रताप पाटील, राजेंद्र निकम, मनोहर जोशी, शहाजी भोसले, पूनम आगलावे, अर्जुन माळी, सचिन दरिबे, विशाल पाचापुरे, सचिन माने, प्रथमेश माने, श्याम येशाळ, राजेश माळी, विरू माळी, अजय दुवे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे इचलकरंजी शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी त्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. त्याचबरोबर आज प्रांत अधिकारी यांना देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, अनेक शेतकऱ्यांचं असो, अनेक घरांचं असो, नागरी वस्तीमध्ये पाणी शिरले त्या ठिकाणी, या ठिकाणी ह्या लोकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने ताबडतोब त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा पद्धतीने मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी शहराच्या वतीने आम्ही करत आहोत.